काय आपण ते कुठं चाललं जीवन आपलं महाराज. नाही, ही वस्तुस्थिती आहे महाराज. फक्त आशय लक्षात ठेवा. देवा पुरवावी दयानाम इच्छा. महाराज ते सगळं सोनं घरी घेऊन गेले आणि देव म्हणे म्हणे या पाय म्हणे काय म्हणजे तिच्या नजरेत नरसिंह येतात म्हणे आता सगळे जेवून गेले, मी अशी आंघोळ करतो आणि तू असे ताट लाव म्हणतो कायची. देव गेला महाराज कुठं आंघोळ करायला निमित्त करून.
बस ना, मी न केला की तू नको काढत जाऊ लगेच.
इकून देव गेला आणि तिकून आवाज वाजला. आता एवढा मोठा सोहळा पार पडल्यानंतर आता दरवाजा कसा उघडसान? आनंदान नाही का, आनंदान दरवाजा उघडला महाराज. नवरा दिसला समोरून, खरा खोरा नवरा. खजील झाली थोडी, लाजली आणि लाजून, अहो जरा मगाशी थोडं मस्करी केली मी, जरा थोडं वाकडं बोलले तर माझी थट्टा करता ना तुम्ही. अगं थट्टा नाही, मी तुझा नवराच आहे. अहो एवढा मोठा उत्सव झाला तुमच्या बापाच्या श्राद्धाचा आणि माझी थट्टा करता का थोडं मगाशी वाकडं बोलले म्हणून? अगं नाही, मी थट्टा नाही करत, मी तुझाच नवरा नरसिंह येत आहे. म्हणे अहो एवढा मोठा उत्सव केला तुम्ही. म्हणे कोण होतं? म्हणे तुम्हीच. म्हणे कुठं? आणि मग नवऱ्याचा हात धरला आणि मांग नेलं महाराज. तिथं काय होता मांडव भुर्र भुर्रो सगळा, तिथं काहीच नाही, मांडव नाही, गाद्या नाही, तकिये नाही, काहीच नाही, सगळं चक. आणि मग तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणे अहो इथंच होता मांडव, इथंच तुमच्या वडिलाचं श्राद्ध तुम्हीच केलं म्हणे. आणि सोन्याचे ताटं, वाट्या, चौरंग, पाटं सगळं सोन्याचं होतं. म्हणे कोण होतं? म्हणे तुम्हीच होता. हातातलं पातेलं फेकून दिलं महाराज तुपाचं आणि साष्टांग दंडवत घातला बायकोच्या पायावर.